तर नमस्कार मित्रांनो, भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यत या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आपण आलात मौजा मोहोदुरा या गावामध्ये लोकलचे टुर्नामेंट लोकलचे गेम बघायला. तर रोहणा विरुद्ध झारली या गेमामध्ये रोहणा विजय जोडी यांची आपण भेट घेत आहोत. तर नमस्कार काकाजी.
नमस्कार जी.
सर्वात आधी आपलं नाव सांगा.
माझे नाव रवींद्र गजानन पंचबुधे, रोहना. सूरज शेलोकरच्या नावाने आमच्या बैलाची पावती होती झारलीवाल्यासोबत.
हो. हा.
तर आम्हाला बचपनापासून संध आहे पटाच्या.
हो.
आमच्या आजोबालाही होता, आमच्या वडिलालाही होता आणि आम्हालाही आहे.
बैलांचे नाव काय?
या बैलाचे नाव आहे बिच्चू.
हा.
तिच्या नाव आहे बोडी.
बोडी.
हो.
आजचा गेम आपला किती?
आजचा गेम होता आमच्या 1500 फीटात.
1500 फीटात.
हो.
किती रुपयांचा होता?
1,51,000च्या.
1,51,000. विरुद्ध जोडीचे नाव काय?
झारली, नाव काय त्याचं? गजू ढिवाले कोष्टी.
गतुडावर कोष्टी.
हा.
हो का? आणि हे तुमचे दोन्ही बैल रोहण्याचे आहेत का?
रोहण्याचेच आहेत आमचे दोन्ही बैल.
रोहण्याचे आहेत.
हा. हा सूरज सेलोकरच्या बैल आहे बिच्चू, बोडी आहे पंचबुधे, भूषण पंचबुधे.
तर हा. तर आम्ही तुम्ही हा होळीच्या बैल जे आहेत ते कधीपासून शौक करता होळीचे?
आम्हाला बचपनापासून, म्हणजे आमच्या आजोबाला शौक होता, आमच्या बापाले आहे, त्या वडिलाले आणि आम्हालाही आहे.
हो. आजपर्यंत त्या गोऱ्याचे किती बिल झाले तुमचे?
हा पहिलाच खेळ आहे याच्या बिलाच्या.
हो.
हो.
त्या होळीचे पुष्कळ झाले का?
तिचे पुष्कळ झाले. हा.
तर काय सांगा आपल्या गोऱ्याबद्दल.
आता गोऱ्यानं आपले जीवाच्या मनाने चांगले कौतुक दाखवले, कला कौशल्य लोकांना आवडले त्याचे.
हो. हा.
बस आपले एवढे दोन शब्द समाप्त करतो. सांगून सनेरी. जय हिंद, जय भारत.
हा. आणि ते होळी?
सांगा रे बोडीबद्दल.
चला दादा, आपलं नाव सांग भाऊ.
माझे नाव भूषण राजकुमार पंचभुजे, राहणार रोहणा.
राहणार? हो.
हे आम्ही 26,000ची जोडी घेऊन आणला होता.
बैल तुमचा आहे का?
बैल. हा आमच्या माझीच बैल आहे.
हा.
26,000ची जोडी घेऊन आणला होता.
हा.
तेथून आम्ही एक वेळेस हे गवताला नेलता बांधावर वावरी.
हम्म, हम्म, हम्म,
तेथून खाचरल सुटली होती. तेव्हापासून हिला दाणीवर नेला.
हम्म,
दाणीवर नेला तेव्हा चांगली धावली.
हम्म,
आणि हिचा पहिला खेळ रोवण्यातच झालता.
हम्म. आजपर्यंत किती गेम झाले तिचे?
हिचे आजपर्यंत 20 ते 22 गेम झाले.
हो.
20-22 गेमापैकी फक्त 2 गेम हारली.
दोन गेम हारले.
हो.
तू कधीपासून शौक करताय बैलगाडा शर्यतीचा?
माझे याचे 4 वर्ष, 4-5 वर्ष, जेव्हापासून हा बैल निघाला तेव्हापासून मी शौक करतो.
हो का? त्याच्या पहिले बैल नव्हते का घरी?
ना, त्याच्या पहिले पण एक बैल होता, तो पण चांगला होता, तो कधी हारला नव्हता तो पण.
हा. हो का? तर तुम्ही जे एवढे शौक करता, तर आजचा बिल किती लाखाचा होता?
1,51,000.
हा तर गेम रोहण्यात होता ना, का बरं कॅन्सल?
हा रोहण्यात होता, पण काही कारणास्तव जे शेतमालक होता त्याने तिथे करू नाही दिलं.
हम्म, हम्म, हम्म.
तो गेम मग इथं आणण्यात आला.
सांग अजून आपल्या बैलाबद्दल एक दोन शब्द.
माझ्या बैलाबद्दल याला कणिक, दूध, दही हा खाऊ विचारतो.
हा. हम्म. कधी तर असा बोलायला नाही भेटा, आज बोलायला भेटला तर सांगून टाक एक दोन शब्द.
हा हो.
हम्म. सांग सांग.
झालं एवढं दूर.
ठीक आहे, अभिनंदन जिंकल्याबद्दल.